Good morning, Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आमच्या गुलाबाला बघा कसे गुलाब फुललेला आहे. इकडे ही कुंडी ठेवलेली आहे, ह्याच्यात चिमणीचं घरटं असतं दरवर्षीचं. इथे मी स्वच्छ फरशी धुवून माझी रांगोळी काढून झालेली आहे सकाळ सकाळचं. इकडे तर पावसाने थंड थंड असं वातावरण केलं आहे, मस्त असं तुळस पण चांगली फुटलेली आहे. आत्ताच माझी देवपूजा झालेली आहे. तर असं आहे आजचं सकाळचं वातावरण. आणि सगळ्या गुलाबांना माझ्या गुलाब चांगले यायला लागलेले आहेत. रोज एक दोन एक दोन गुलाब फुललेले असतात. इकडे बघा झाडं कशी टवटवीत आणि मस्त झालेली आहेत. पाऊस पडून गेलेला आहे भरपूर, सध्या नाही आहे पण काल दिवसभर लागला भरपूर. चला आता आपण जाऊया आमच्या हॉलमध्ये. आणि हा इकडे लावलेला आहे मी गणेश वेल. रोप मला मिळालं मी फिरायला गेल्यावर, तिथलं मी घेऊन आले आणि कुंडीत लावून ठेवले. बघूया आता कसं वाढतं आहे ते. इकडे तर रांगोळी वगैरे काढून झालेली आहे माझी, सगळं आवरले कामं. घड्याळात वाजलेले आहेत सव्वा अकरा.
I have fallen in love with Ira.
आणि मी घेते शूटिंग. तर मी इथे हे तांदूळ घेतले दीड वाटी, इंद्रायणी तांदूळ आहेत.
चला.
आणि हे धुवून घ्यायचे, कुकर लावायचा. इकडे एक डबा घेतला आहे, ह्याच्यात घेतलेली आहे ही पाऊण वाटी मुगाची डाळ, त्याच्यातच अगदी छोटा चमचा तुरीची डाळ आणि एक हिरवी मिरची धुवून घेतलेले स्वच्छ. तर हे आता आपल्याला आधी धुवून घ्यायचं आहे दोन्ही. तर तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तांदळात एक दीड चमचा मीठ टाकते आणि डाळीला पण मीठ टाकते एक चमचा. तर त्याच्यात थोडंसं पाणी आणि एक टोमॅटो अर्धा चिरून घेतलेला तो टाकला आहे डाळीत आणि आपल्याला दोन्ही आता हे कुकरला लावून घ्यायचं आहे. तर आता हे मी कुकरमध्ये डबा ठेवते, त्याच्यात थोडंसं पाणी ओतते. तर तांदळात पाणी ओतून झालेलं आहे. आता त्याच्याचवरती हा डाळीचा डबा ठेवते आणि कुकर लावून घेते. डबा ठेवले दोन कुकरमध्ये डाळीला आणि थोडंसं पाणी ओतलं आहे आणि झाकण लावून आता ह्याच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकर लावून झाला आहे आपला, तोपर्यंत मी इकडे लसूण घेतला आहे, तो आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे फोडणीसाठी. त्याच्याचबरोबर आपल्याला करायची आहे दोडक्याची भाजी. तर इकडे दोडका चिरून घेतला आहे, इकडे कांदा घेतला आहे आणि टोमॅटो आणि वरणमध्ये टाकण्यासाठी हे खोबरं. तर अशी माझी तयारी चाललेली आहे दुपारच्या जेवणाची. तर मी आता हे अजून हा दोडका एक दोडका चिरून झाला आहे आणि हे दोन अजून आहेत ते आता चिरून घेते. तोपर्यंत इकडे आपली शिट्टी होते. बघा तर मैत्रिणींनो, इकडे माझी दोडक्याची आमटी शिजते, तिकडे कुकरच्या शिट्ट्या होत आहेत. तोपर्यंत वरणासाठी लागणाऱ्याची इकडे कढीपत्ता काढून आणला आहे झाडाचा, लसूण आणि जिरे बारीक करून ठेवले, इकडे खोबरं बारीक करून ठेवले. अशी आत्ता माझी जेवणाची दुपारची चाललेली आहे तयारी. तर बघूयात अजून पुढचं आपलं, माझी अजून चपाती बनवायची आहे आणि इकडे दोडका तर शिजतोय, कुकरच्या शिट्ट्या होत आहेत, दोन झालीत, आता एक झाली की बंद करणार आहे. तर असं माझं आत्ता दुपारचं काम चालू आहे. तर पातेलं ठेवलं आहे मी गॅसवर आणि तेल टाकते एक चमचा. आपल्याला टाकायची आहे वरण फोडणी. तर त्याच्यात पहिलं जाणार आहे मोहरी. मोहरीचा तडका एकदम टेस्टी टेस्टी असं. मोहरी छानशी तडतडले, त्याच्यात आता कढीपत्ता आणि कढीपत्ता, लसूण आणि जिरे हे मी बारीक करून घेतलेलं आहे ते टाकलं आहे. आणि हे आता आपण चांगलं भाजून घ्यायचं आहे. लसूण खमंग असा वास येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे.
लसूण आणि जिरे, कढीपत्ता तेलात चांगला भाजला आहे. त्याच्यात आता जाणार थोडीशी हळद, एक चमचाभर हळद, त्याच्यातच थोडंसं चिमटभर हिंग टाकते. हिंग मी सुरुवातीला टाकला नाही कारण तो जळतो म्हणून तो नंतर टाकला आहे मी लसूण भाजल्यावर आपला. हे तेलात चांगलं हलवून घ्यायचं आणि आपली कुकरमध्ये जी डाळ शिजवून घेतलेली आहे, टोमॅटो आणि सगळे डाळ, हे पाणी ह्याच्यात आता ओतते मी. तर आपलं हे वरण फोडणी घालून झालेलं आहे. एक उकळी येऊन द्यायची आहे चांगली जाडसर असं वरण आणि थोडंसं डबा धुवून पाणी ओतते मी त्यात. तर वरण आपलं उकळी यायला लागले, त्याच्यातच मी आता टाकते ओलं खोबरं, मूठभर असं चांगलं ओलं खोबरं खवून घेतलेलं आहे ते टाकते. थोडीशी कोथिंबीर, उकळी आल्यावर पण कोथिंबीर नंतर टाकायची आहे आणि सुरुवातीला शिजताना पण मी आता टाकते. त्याच्यातच जाणार आहे मीठ. मीठ मी शिजताना पण टाकलं आहे त्याच्यात, तर आता एक चमचा टाकणार आहे. वरणला मीठ जरा जास्त लागतं कारण त्याच्यात आपलं लाल तिखट नसते, त्यामुळे खारटपणा नसतो आहे. आपण जे मीठ टाकेल तेवढंच खारटपणा असतो, त्यामुळे एवढं मीठ त्याला लागणारच आहे. तर असं हे आपलं आता वरण उकळी यायची अजून चांगलं, आता याला उकळी येऊन द्यायची आहे. गरमागरम असं शिजतं इकडे, मी छानशी उकळी येऊन देते त्याला. वरणला आपल्या छानशी उकळी यायला लागलेली आहे. तर एक पाच मिनटं असं चांगलं उकळून द्यायचं आणि मग खाण्यासाठी आपलं रेडी आहे गरमागरम असं मुगाची आणि तुरीची डाळ मिक्स वरण, किंवा आपण नुसती पण डाळ म्हणूया त्याला. तर पावसाळ्यातला आपला हा सकस आणि पौष्टिक असा आहार आहे हे जेवण. तर बघा पाच मिनटं आपलं वरण छान शिजलेलं आहे. आता खाण्यासाठी तयार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकते. वरणला आपण जेवढी कोथिंबीर टाकू तेवढी चांगली. आणि बघा तर कसं वाटतंय तुम्हाला हे डाळीचं वरण. खाण्यासाठी तयार झालेलं आहे. दुपारच्या जेवणासाठीची चाललेली आहे चपाती बनवायचं. तर चाललेले आहे दुपारच्या जेवणाची तयारी. सर आलेले आहेत आणि पहिलं तर थोडंसं मीठ, वरण म्हटलं की लोणच्याची फोड आणि थोडासा भात. आणि भातावर जाणार तूप भरपूरसं. आणि दुपारच्या जेवणासाठीची पोळी किंवा चपाती. आणि वाटीत वरण. आणि आपण बनवलेली दोडक्याची भाजी.
आणि पापड,
तर मैत्रिणींनो, आपला पावसाळ्यातील आहार हा एकदा हलका फुलका आणि भाज्या, वरण भात असाच हवा.
थोडीशी काकडी
आणि कारण पावसात आपली डायजेशनची क्षमता कमी झालेली असते, त्यामुळे आपलं जेवण हे साधं आणि गरम गरम ताजंच हवं.
आणि गॅसवर भाजलेला कमी तेलकट म्हणून तो गॅसवर भाजला. तर हा आपला पापड. हे आपलं दुपारचं जेवण तयार झालेलं आहे. लिंबूची फोड ठेवायची राहिली, ते आता ठेवूया. तर असं आपलं जेवण तयार झालेलं आहे. बघा कसा वाटतोय पावसाळ्यातलं शुद्ध सकस शाकाहारी जेवण.